मित्रांनो, महत्त्वाचं काय? कॉम्पिटिशन, आपल्या फील्डमध्ये एक्सलन्स मिळवणं किंवा नॉलेज असणं, तिघांपैकी महत्त्वाचं काय असा प्रश्न पडतो. कारण कॉम्पिटिशन हे आता चालूच राहणार आहे, कारण की त्याला कुठलाही दुसरा मार्ग असणार नाही. कारण की विद्यार्थीची संख्या, आज इंजिनिअरिंगचंच उदाहरण घेतलं आपण तर सीट किती आहेत महाराष्ट्रामध्ये, इतके सीट आहेत, त्याच्यासाठी ॲडमिशनमध्ये पहिलं कॉम्पिटिशन चालू होतं. अ, मला सीट मिळेल का नाही इथपासून जो प्रवास चालू होतो की मला प्लेसमेंट मिळेल का नाही, ह्या दोन गोष्टीपर्यंत इंजिनिअरिंगचा प्रवास चालतो. म्हणजे ॲडमिशन ते प्लेसमेंट. ॲडमिशन मिळतानाही काही लोकांना अ, त्यांच्या आवडीची ब्रांच मिळत नाही, आवडीचं कॉलेज मिळत नाही आणि पाहिजे त्या गोष्टी त्यांना मिळत नाही, ते फ्लोमध्ये आउट होतात. काही जणांना नाईलाजाने त्याच त्याच कॉम्पिटिशनचा पार्ट राहावं लागतं आणि ते ते त्यांची इंजिनिअरिंग असू दे, डिग्री असू दे, ते क- चा- करत राहतात.